देशाच्या 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी मंत्रालयामध्ये ध्वजारोहण केलंय. mumbai पोलिसांकडून विशेष सलामी दिली जाते, मात्र यंदाच्या वेळेला मध्य प्रदेश पोलिसांकडून सुद्धा पथसंचलन आणि सलामी. उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी ठाण्यामध्ये ध्वजारोहण केलंय. ठाण्याचे पालकमंत्री म्हणून त्यांच्या हस्ते आज झेंडावंदन पार पडलंय. पालघरच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. राज्याचे वनमंत्री आणि पालघरचे पालकमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न. भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने ठाणे महानगरपालिका मुख्यालय इथे आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते ध्वजारोहण. यावेळी स्वच्छता कर्मचाऱ्यांना सन्मानित करण्यात आलं. मुंबईच्या जोगेश्वरी पूर्वमध्ये प्रथमच 50 फूट उंच ध्वजस्तंभावरती ध्वजारोहण पार पडलंय. खासदार रवींद्र वायकर यांच्या हस्ते ध्वजारोहण सोहळा संपन्न. नाशिकच्या अंबड भागामधून आलेल्या लोकांचा मंत्रालयाच्या बाहेर गोंधळ. नाशिक महानगरपालिकेच्या जागेमध्ये जुगाराचा अड्डा. मंत्रालयाच्या बाहेर काही लोकांकडून आत्मदहनाचा प्रयत्न, उद्योगमंत्र्यांच्या विरोधात घोषणाबाजी. ठाण्यामधील प्रसिद्ध गडकरी रंगायतनचं उद्घाटन संपन्न झालंय. राम गणेश गडकरी रंगायतन नूतनीकरण वास्तूचा लोकार्पणाचा सोहळा, उपमुख्यमंत्री eknath shinde यांची उपस्थिती. कुणी काय खावं आणि काय खाऊ नये हे सत्ताधारी ठरवणार. 78 वर्षांच्या नंतर भारतामध्ये मतांची चोरी होणार असेल तर आपण स्वतंत्र आहोत का? ठाकरेंच्या शिवसेनेच्या अखिल चित्रे यांनी वांद्रे परिसरामध्ये बॅनर लावले आहेत. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने मनसेकडून लालबाग परिसरामध्ये बॅनरबाजी. आपलं मत आपण दिलेल्या पक्षालाच पोहोचण्याचं स्वातंत्र्य अबाधित राहो. स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देत मतांच्या मुद्द्यावरून मनसेचा खोचक टोला. kalyan dombivli मध्ये चिकन आणि मटणाच्या विक्रीवरती बंदी घातल्याच्या नंतर राजकीय वातावरण तापलंय. खाटीक संघटनांमध्ये असंतोष. कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पालिका कार्यालयासमोर पोलीस बंदोबस्त तैनात. kalyan dombivli मध्ये आज मांसाहार बंदीवरून वातावरण चांगलंच तापलं. मांस विक्रीवरती बंदी घातल्यामुळे व्यापारी चांगलेच आक्रमक झाले. व्यापारी आणि काँग्रेस कार्यकर्त्यांचं मनपाच्या बाहेर कोंबड्या घेऊन आंदोलन. mumbai ठाण्यामध्ये दहीहंडी मंडळांचा सराव शेवटच्या टप्प्यात. अंधेरीमधील अखिल मलपा डोंगरी नंबर 1, 2, 3 मित्रमंडळ गोविंदा पथकाचा दहीहंडी उत्सव. इतिहासामधले पहिले 9 थर लावणारं गोविंदा पथक. मुंबईतील coastal road आजपासून 24 तास खुला राहील, तर 4 पादचारी भुयारी मार्ग सुद्धा खुले राहतील. कोस्टलमधील अद्ययावत सुविधांचं मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते ऑनलाईन लोकार्पण.
सार्वजनिक रस्त्यांवरती सोडून दिलेल्या बेदखल, निकामी आणि भंगार वाहनांवरती आता पालिकेची कारवाई. आतापर्यंत आढळली 4325 बेदखल वाहनं, तर 3153 वाहन मालकांना नोटिसा. राज्यामध्ये पावसाचा जोर सध्या काहीसा वाढलाय. विदर्भ आणि कोकणामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे, तर mumbai सोबतच ठाणे आणि पालघरला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. HSRP पुन्हा एकदा मुदतवाढ. वाहन क्रमांक पाट्या बदलण्यासाठी तारीख 30 नोव्हेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. आतापर्यंत फक्त 65 लाख वाहन चालकांचा प्रतिसाद. राज्यात घर खरेदी विक्री व्यवहार 3 दिवस बंद राहतील. नोंदणी विभागाच्या आयसरिता या प्रणालीच्या तांत्रिक देखभाल आणि दुरुस्तीचं काम सध्या केलं जात आहे. बारामतीमधल्या विद्या प्रतिष्ठान या ठिकाणी शरद पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडलंय. तर जेव्हा देशाला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा मी 7 वर्षांचा होतो, शरद पवार यांनी आठवणी सांगितल्या. 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालयावरती ध्वजारोहण झालंय. यावेळेला पोलीस दलाच्या वतीनं मानवंदना सुद्धा देण्यात आली. भर पावसात कोल्हापूरमध्ये पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते ध्वजारोहण. यावेळेला जिल्हा प्रशासनामधील सर्व मुख्य शासकीय अधिकारी उपस्थित होते. सांगलीच्या शिराळामधील मणदूर इथल्या हुतात्मा स्मारकापासून ते वारणा धरणापर्यंत तिरंगा यात्रेचं आयोजन. आमदार सत्यजित देशमुख यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आली होती तिरंगा यात्रा. ग्रामस्थ आणि शालेय विद्यार्थ्यांचा सहभाग. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने इंदापूरमध्ये युवतीचा आत्मदहनाचा प्रयत्न. इंदापूर पोलिसांनी या युवतीला ताब्यात घेतलंय. जमिनीच्या वादावरून युवतीचा आत्मदहनाचा प्रयत्न. सोलापूरमधले पालकमंत्री जयकुमार गोरे ध्वजारोहण करत असताना एका तरुणानं सुद्धा आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. तरुणाला सोलापूरच्या सदर बाजार पोलिसांनी ताब्यात घेतलंय. सोलापूरमध्ये ध्वजारोहणाच्या वेळेला प्रहार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून अर्धनग्न आंदोलन. महानगरपालिका आयुक्तांनी बोगस जातीचा दाखला वापरून नोकरी मिळवल्याचा आरोप आहे. बोगस दाखल्याची चौकशी करण्याची मागणी. mumbai उच्च न्यायालयाच्या कोल्हापूरमधल्या सर्किट बेंचचं रविवारी उद्घाटन होणार आहे. या सर्किट बेंचसाठी 5 पैकी 4 न्यायमूर्तींच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. न्यायमूर्ती MS Karnik, न्यायमूर्ती शर्मिला देशमुख, न्यायमूर्ती SG Dige, न्यायमूर्ती SG Chapalgaonkar हे कोल्हापूरच्या सर्किट बेंचवरती असतील. सलग आलेल्या या सुट्ट्यांमुळे पुणे mumbai महामार्गावरती चांगलीच वाहतूक कोंडी झाली आहे. पुण्याकडील लेनवरती वाहतूक संथ गतीनं सुरू आहे. लोणावळा, खंडाळा आणि महाबळेश्वर या ठिकाणी पर्यटकांची मोठी गर्दी.
पुण्यामधल्या जेजुरी गडावरती आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने खंडोबा मंदिरामध्ये आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली आहे. सुट्टी असल्यामुळे भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. देशभरामध्ये 79व्या स्वातंत्र्य दिनाचा उत्साह. पंढरपूरच्या विठ्ठलाच्या मंदिराला तिरंगी फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली आहे. या सजावटीमध्ये झेंडू, गुलाब, शेवंती अशा तब्बल 2 टन वेगवेगळ्या रंगांच्या फुलांचा वापर. आळंदीमध्ये संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या 750वा जन्मोत्सवाचा सोहळा. समाधी मंदिरावरती 11 किलोचा सुवर्ण कलशारोहणाचा सोहळा. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या हस्ते महाद्वार पूजनाने सोहळ्याची सुरुवात. सांगलीमधल्या वारणा धरणाला तिरंगी विद्युत रोषणाई. वारणा धरणाच्या भिंतीवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधीजी आणि छत्रपती शिवाजी महाराज अशा महापुरुषांचे धरणावरती लेझर शो. मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते नाशिकच्या विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये ध्वजारोहण. भुजबळांची मात्र नाराजी, तर भुजबळांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयामध्ये ध्वजारोहण केलंय. जळगावचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण. जळगावच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये स्वातंत्र्य दिनाच्या उत्सवामध्ये हे सगळे सहभागी झाले. नाशिकमध्ये 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आदिवासी विकास भवनामध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झालाय. आदिवासी विकास विभागाच्या समोर आंदोलन करणारे आंदोलक आणि अधिकाऱ्यांचा कार्यक्रमात सहभाग. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं मालेगावमध्ये माजी सैनिकांनी तिरंगा रॅली काढली होती. मकरंद अनासपुरे, प्रवीण तरडे, गौरव मोरे, भरत गणेशपुरे, शिवाली परब असे मराठीमधील दिग्गज कलाकार या रॅलीमध्ये सहभागी होते. धुळ्यामध्ये सामाजिक कार्यकर्त्याचा आत्मदहनाचा प्रयत्न. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारामध्ये स्वप्नील जाधव यांचा आत्मदहनाचा प्रयत्न. शिरपूर गटविकास अधिकाऱ्याला निलंबित करण्याची स्वप्नील जाधव यांची मागणी. शेतकरी कुटुंबाने अंगावरती डिझेल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. येवला प्रशासकीय संकुलामध्ये ध्वजारोहण कार्यक्रम सुरू असतानाची घटना आहे. पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते बीड जिल्हाधिकारी कार्यालयावरती हा आजचा ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडलाय. विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं सुद्धा आज आयोजन करण्यात आलं. जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते ध्वजारोहण. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणामध्ये मंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं आणि त्यांनी मानवंदना दिली आहे. परभणीमध्ये पालकमंत्री मेघना बोर्डीकरांचं भर पावसामध्ये ध्वजारोहण. जिल्हाधिकारी कार्यालयामधल्या परिसरामध्ये ध्वजारोहणाचा हा सोहळा पार पडला.
स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने जायकवाडी धरणाला तिरंगी रंगाची आकर्षक विद्युत रोषणाई. ही रोषणाई बघण्यासाठी छत्रपती संभाजीनगरमधल्या नागरिकांची मोठी गर्दी. बीडमध्ये सर्वदूर पावसाची हजेरी. पावसामुळे खरीप पिकांना मोठा दिलासा, तर पुढील काही दिवस हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे, हवामान विभागाचा अंदाज आहे. बीडच्या माजलगाव परिसरामध्ये रात्रभर मुसळधार पावसाची हजेरी. नदी आणि ओढ्यांना पाणी आल्यामुळे काही गावांचा संपर्क सुद्धा तुटलाय. पावसामुळे ध्वजारोहणाच्या सोहळ्याला जात असणारे अनेक शिक्षक सुद्धा अडकून पडले आहेत. बीडमध्ये जोरदार पावसामुळे सौताडा धबधबा पुन्हा एकदा प्रवाहित झालाय. दमदार पावसानं परिसरामधले तलाव आणि जलस्रोत तुडुंब भरले आहेत. धबधबा बघण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी. परभणीमध्ये पावसाची जोरदार बॅटिंग. ओढ्या आणि नाल्यांना पूर आलाय. पिकांचं मात्र मोठं नुकसान झालंय. अनेक भागामधल्या रस्त्यांना सध्या नदीचं स्वरूप आलंय. परभणी शहरामध्ये पावसाची हजेरी. परभणीमधल्या गांधी पार्क, अष्टभुजा मंदिर, पारदेश्वर मंदिर या परिसरामध्ये पावसाचं पाणी साचलंय. अनेक ठिकाणी पावसामुळे शेतीच्या पिकांचं सुद्धा मोठं नुकसान झालंय. धाराशिवमध्ये जोरदार पावसाची हजेरी. तेरणा नदीला पूर आलाय, तर भूम तालुक्यामधल्या वंजारवाडी गावामध्ये सुद्धा विश्वरूपा नदीचं पावसाचं पाणी शिरलेलं आहे. धाराशिव जिल्ह्यामधील मुख्य तेरणा धरण पावसामुळे ओसंडून वाहताना दिसतोय. नदीकाठावरच्या गावांना त्यामुळे सतर्कतेचा इशारा देण्यात आला. धाराशिवमध्ये सध्या पावसाचा हाहाकार. कळंबमधल्या मांजरा नदीला पूर आलाय. नदीचं पाणी पात्राच्या बाहेर आल्यामुळे शेतीचं मात्र मोठं नुकसान. तिकडे लातूरमध्ये सुद्धा मुसळधार पावसानं हजेरी लावली. नदीचं पाणी आजूबाजूच्या परिसरामध्ये सुद्धा शिरलंय. खरीपाची पिकं आणि जनावरांना याचा फटका बसलाय. शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. अनेक दिवसांच्या विश्रांतीच्या नंतर परभणीमध्ये पावसाची हजेरी. विजांच्या कडकडाटासह सध्या जोरदार पाऊस बरसताना दिसतोय. नांदेडच्या कंधारमधल्या कौठा परिसरामध्ये मुसळधार पाऊस, नदी नाल्यांना पूर आलाय. तेलूर कौठा रस्त्यावरचा पूल सध्या पाण्याखाली गेलाय. नांदेडमधल्या मन्याड नदीला सुद्धा पूर आलाय. अनेक गावामधल्या शेतकऱ्यांची पिकं पाण्याखाली, यामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या नागपूरमधल्या महाल परिसरामधील मुख्यालयामध्ये स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने ध्वजारोहण. पोलिसांनी दिली राष्ट्रध्वजाला मानवंदना. वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये कृषी मंत्री आणि पालकमंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झालं. याप्रसंगी वीर सैनिकांच्या पत्नी आणि विविध क्षेत्रामधल्या मान्यवरांचा सन्मान. गोंदियामध्ये मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहण पार पडलं. या सोहळ्यासाठी अधिकारी कर्मचाऱ्यांसह मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती. वर्ध्याच्या देवळी इथल्या जनता हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. ध्वजारोहण कार्यक्रमाला विद्यार्थ्यांसोबत संस्थाध्यक्ष आणि शिक्षक वृंद उपस्थित. रानभाजी महोत्सवाचं आयोजन.
गोंदियाच्या नागरा इथल्या जिल्हा परिषद मुलींच्या शाळेमध्ये स्वातंत्र्य दिन साजरा झालाय. ध्वजारोहणाच्या सोहळ्याला विद्यार्थ्यांसोबत सर्व गावकरी, पालक, शिक्षक उपस्थित. तर शासन निर्णयानुसार विद्यार्थ्यांची कवायत सुद्धा पार पडली. देश हा इंग्रजांच्या गुलामगिरीमधून स्वतंत्र झाला, मात्र शेतकरी अद्यापही गुलामीत आहेत. या विरोधामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आज मलकापूर तालुक्यामध्ये शिवार आंदोलन केलं आणि काळा ध्वज फडकवला. स्वातंत्र्य सैनिक पाल्य संघटनेकडून महात्मा गांधीजींच्या पुतळ्याला सन्मानपत्र अर्पण करत सरकारचा निषेध. स्वातंत्र्य लढ्याचा गौरवशाली इतिहास मिटवण्याचा सरकारचा प्रयत्न, स्वातंत्र्य सैनिक पाल्य संघटनेचा आरोप आहे. वर्ध्यामध्ये कार्यकारी अभियंता सतीश अंभोरेंच्या त्रासाला कंटाळून कंत्राटदाराचा आत्मदहनाचा प्रयत्न. वर्ध्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागामधला धक्कादायक प्रकार. सेनेतील जवानाच्या आईचा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आत्मदहनाचा प्रयत्न. गावामधील ग्रामपंचायत सदस्य त्रास देत असल्याच्या रागामधून आत्मदहनाचा प्रयत्न. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने भंडाऱ्यामध्ये चिकन मटणाची दुकानं बंद. स्वयंस्फूर्तीनं विक्रेत्यांनी ही दुकानं बंद ठेवली आहेत. नगरपालिका प्रशासनाच्या तोंडी सूचनेला भंडाऱ्यामधल्या विक्रेत्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलाय. आरोग्य विभागाच्या अनावश्यक साहित्य खरेदीवरती मंत्र्यांचा संताप. आशिष जयस्वाल यांनी अधिकाऱ्यांना जाब विचारलाय. गडचिरोलीच्या जिल्हा रुग्णालयामध्ये कोट्यवधी रुपयांची साहित्य खरेदी, तर खरेदी केलेलं साहित्य सध्या धुळकात. अलिबागमधील रायगडच्या मुख्यालयामध्ये महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते ध्वजारोहण. यावेळेला जिल्ह्यातील विविध खात्यांचे अधिकारी सुद्धा उपस्थित होते. मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते महाड तालुक्यामधल्या ग्रामपंचायत नडगाव तर्फे बिरवाडी परिसरामध्ये आजच्या स्वातंत्र्य दिनाला ध्वजारोहण पार पडले. यावेळेला स्थानिक नागरिक आणि शासकीय अधिकारी उपस्थित. रत्नागिरी कोल्हापूर मार्गावरच्या आंबा घाटामध्ये दरड कोसळली आहे. वाहनं सावकाशपणे चालवण्याचं आवाहन. दरड कोसळल्यामुळे रस्त्याचा एक भाग हा पूर्णपणे बंद आहे. रायगडच्या माणगाव आणि अलिबाग वडखळ मार्गावरती वाहतुकीची कोंडी झाली आहे. वाहतूक संथ गतीनं सुरू आहे. पर्यटक अलिबाग, नागाव, श्रीवर्धन, हरिहरेश्वर या समुद्रकिनारी निघाले.